हर PYQ कुछ ना कुछ कहता है. Combine पूर्व 2024च्या इतिहासाचा PYQ असून व्हिडिओ पॉज करून पूर्ण प्रश्न वाचून घ्या, म्हणजे कमी वेळेत PYQचं अनालिसिस करता येईल. भावी अधिकाऱ्यांनो, होमरूल लीग हा लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांच्या संदर्भातला असून लोकमान्य टिळकांचा स्वराज्य हा शब्द इथे महत्वाची भूमिका बजावतो. होमरूल म्हणजे स्वराज्य किंवा स्वयंशासन, म्हणजे भारतीयांनी स्वतःच्या हातात सत्ता घेणे असा होतो. तर पर्याय क्रमांक ड मध्ये स्वशासनास प्रतिकार करणे हे विरुद्ध अर्थाचं उद्दिष्ट दिलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 अ ब क हे योग्य व बरोबर पर्याय आहे. भावी अधिकाऱ्यांनो, तुम्हाला इतरांपेक्षा लवकर आणि येणाऱ्या वर्षीच्या अटेम्प्टमधूनच Officer बनायचंय तर PYQचा सराव आणि तोही डेली बेसिसवर तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. त्यासाठी Officer in First Attempt YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरील PYQ solving programme जो सोमवार, बुधवार, शुक्रवार रोज सकाळी 7 वाजता अक्षरशः 10 ते 12 मिनिटांमध्ये PYQचा सराव करा.